टाकवडे येथे जनवाडे मळामार्गे बस सुरू करण्याची मागणी, खासदार धैर्यशील माने यांचे कोल्हापूर विभागीय नियंत्रकांना पत्र. टाकवडे तालुका शिरोळ येथे इचलकरंजीमधून टाकवडे येथे जय सांगली नाक्याकडून जनवाडे मळा या मार्गे बस सेवा सकाळी साडेआठ वाजता व सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान सुरू करण्याबाबतचं निवेदन जनवाडे मळा भागातील नागरिकांच्या वतीनं इचलकरंजी आगार येथे देण्यात आलं. याबाबत खासदार धैर्यशील माने यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कोल्हापूर विभागीय नियंत्रकांना पत्र दिलं आहे.
या पत्रात त्यांनी मौजे टाकवडे शिरढोण या मार्गे जाणाऱ्या बसेस या रोजच्या टाकवडे शिरढोण मार्गे इचलकरंजीला जातात. सांगली नाका या ठिकाणी शाळा व महाविद्यालयासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तसेच व्यवसाय, दवाखाना व इतर गोष्टींसाठी इतर वाहनाने प्रवास करणं असुरक्षित आहे. तरी मौजे टाकवडे शिरढोण बससेवा जय सांगली नाका मार्गे सकाळी साडेआठ वाजता व सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान सुरू करावी असं म्हटलं आहे. या संदर्भात जनवाडे मळा येथील नागरिकांच्या वतीनं आदिनाथ जनवाडे यांनी इचलकरंजी येथील आगारास निवेदन दिलं आहे. इचलकरंजी आगारातून टाकवडे शिरढोण बस जय सांगली नाका जनवाडे मळामार्गे सोडल्यास मळा भागातील नागरिक, विद्यार्थी, नोकरदार यांची सोय होणार आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेणं गरजेचं बनलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.